नमस्कार, तुमच्याकडे ही दोन कागदपत्रे जर नसतील तर तुम्हाला देखील लाडकी बहीण योजनेतून अपात्र ठरवून काढलं जाईल. चला पाहूया कोणती दोन कागदपत्रे. पण व्हिडिओ जर लास्टपर्यंत पाहिला तरच तुम्हाला समजेल, त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तर कागदपत्र नंबर 1, तुमचा उत्पन्नाचा दाखला. तुमच्याकडे उत्पन्न दाखला नसेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. कारण का ते नंतर पाहूया, पण त्याआधी तुम्ही समजून घ्या की जर तुमचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असल्यास जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेतून वगळले जाईल आणि जर कमी असेल तर तुम्हाला तुमच्या उत्पन्न दाखला काढावा लागेल. कारण आता तुम्हाला पुढच्या महिन्यात तुम्ही ज्या ठिकाणी फॉर्म भरलाय व जर मोबाईलमधून भरला असेल तर त्या ठिकाणी फॉर्म भरला तिथे जाऊन मोबाईलवर लाडकी बहीण योजना वेबसाईटवर तुमचा उत्पन्न दाखला द्यावा लागणार आहे. जर उत्पन्न दाखला नाही दिला तर तुम्हाला योजनेतून वगळले जाईल. त्यामुळे आत्ताच तुम्ही तुमचा उत्पन्न दाखला काढा. कागदपत्र नंबर 2, आयकर प्रमाणपत्र. आयकर प्रमाणपत्र देण्याचं कारण म्हणजे तुम्ही भरलेल्या अर्जाची वैधता तपासण्यासाठी आयकर प्रमाणपत्र मागितलं आहे. हे पण तुम्हाला जिथं फॉर्म भरलाय तिथे जाऊन जमा करावे लागेल, नाहीतर तुम्ही मोबाईलवरून देखील अपलोड करू शकता. ही महत्त्वाची बातमी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इतरांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.